प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. वाढवण बंदरासह विविध विकासकामांचा करणार प्रारंभ. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. भारतीय स्टार्टअपना जागतिक भांडवल सहजपणे उपलब्ध होण्यासाठी रोखे करार नियमन कायद्यात अर्थ मंत्रालयाकडून सुधारणा. आणि शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स आणि निफ्टी सार्वकालिक उंचीवर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते सकाळी 11 वाजता MUMBAI तल्या जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टचं उद्घाटन करणार आहेत. Payments Council of India, National Payments Corporation of India आणि फिनटेक कन्व्हर्जन्स काउन्सिल यांनी हा महोत्सव आयोजित केला आहे. त्यानंतर सुमारे 1:30च्या सुमाराला पालघरच्या सिडको मैदानावर त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. पालघर इथं डहाणू गावात ते 76,000 कोटी रुपयांच्या वाढवण बंदराचं भूमिपूजन करणार आहेत. प्रधानमंत्री 1560 कोटी रुपयांच्या 218 मत्स्यपालन प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही करणार आहेत. त्यामुळे देशभरात या क्षेत्रात 5 लाख रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांच्या हस्ते 360 कोटी रुपयांच्या नौका संपर्क प्रणालीचं उद्घाटन होईल. ही प्रणाली इस्रोनं विकसित केली आहे. त्यामुळे समुद्रात गेलेल्या मच्छीमारांशी संपर्क साधता येणार असून त्यांच्या सुरक्षेची हमी मिळणार आहे. मासेमारी बंदर, एकात्मिक ॲक्वा पार्क अशा प्रकल्पांचंही उद्घाटन ते करतील. वाढवण बंदर MAHARASHTRA सोबत देशाची वेगळी ओळख निर्माण करायला मदत करेल असा विश्वास केंद्रीय बंदर, नौकानयन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज व्यक्त केला. वाढवण बंदराचं उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ते पालघर इथं आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. आशिया खंडातलं हे सर्वात मोठं बंदर असेल आणि जगातल्या आघाडीच्या 10 बंदरांमध्ये याचा समावेश होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या बंदरामुळे 12 लाख लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळेल असं सोनोवाल यांनी सांगितलं. स्थानिकांशी चर्चा करून राज्य सरकारच्या नियमांनुसार त्यांना मोबदला दिला जाईल, तसंच रोजगारासाठी आवश्यक कौशल्य स्थानिक युवकांना शिकवली जातील अशी माहिती केंद्रीय बंदर, जलमार्ग आणि नौवहन सचिव TK. Ramachandran यांनी दिली.
जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी झाली. 6 जिल्ह्यांमधल्या 26 मतदारसंघांमध्ये या टप्प्यात निवडणूक होणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज आजपासून येत्या 5 सप्टेंबरपर्यंत भरता येतील. अर्जांची छाननी येत्या 6 सप्टेंबरला होणार असून उमेदवारी मागे घेण्याची मुदत 9 सप्टेंबरपर्यंत आहे. येत्या 25 सप्टेंबरला मतदान होणार आहे. सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या 4 ऑक्टोबरला होणार आहे. MUMBAI च्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणारी नवी एक्सप्रेस गाडी आजपासून सुरू झाली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवून ही गाडी रवाना केली. या कार्यक्रमाला रेल्वे, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव हे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. MUMBAI त रेल्वेचे एकूण 16,240 कोटी रुपयांचे प्रकल्प झाल्यानं सर्व मुंबईकरांना त्याचा लाभ होईल असं ते म्हणाले. भारत स्टार्टअप उद्योगांची मांदियाळी असल्याचं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री प्रसाद यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत डिजिटल भारत इकॉनॉमी कॉन्क्लेव्हला ते संबोधित करत होते. ते म्हणाले की गेल्या 10 वर्षात दर 40 मिनिटांनी एक या वेगानं स्टार्टअप उद्योग देशात सुरू झाले आहेत. एकूण 1,40,000 स्टार्टअप्सपैकी किमान 45% उद्योगांचं नेतृत्व महिलांकडे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद असल्याची माहिती त्यांनी दिली. MAHARASHTRA विधानमंडळातल्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या MAHARASHTRA शाखेतर्फे दिल्या जाणाऱ्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातल्या उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण या पुरस्कारांचं वितरण 3 सप्टेंबर रोजी MUMBAI त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार आहे. सन 2019 ते 2024 या कालावधीसाठी हे पुरस्कार दिले जातील. यावेळी वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व या ग्रंथाचं प्रकाशन देखील करण्यात येईल अशी माहिती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज दिली. सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. या समारंभाला राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. केंद्रीय अर्थमंत्रालयानं SCRR अर्थात रोखे करार नियमन कायदा 1956मध्ये सुधारणा केली आहे.
IFSC अर्थात आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्रांच्या अखत्यारीतल्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजारांमध्ये जागतिक मानकांनुसार सूचीबद्ध होण्याची इच्छा असलेल्या भारतीय कंपन्यांकरता प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ही सुधारणा केली आहे. भारतातल्या सार्वजनिक कंपन्यांचे प्रस्ताव आणि वितरण भांडवलाच्या किमान 10% इतकं असणं बंधनकारक असणार आहे. मर्यादा कमी केल्यानं देशातल्या उदयोन्मुख कंपन्या तसंच तंत्रज्ञान क्षेत्रातल्या भारतीय स्टार्टअप्सना सुलभतेनं जागतिक भांडवल उपलब्ध होऊ शकणार आहे. भारतीय शेअर बाजारात आज सेन्सेक्स आणि निफ्टीनं या सत्रातला सार्वकालिक उच्चांक गाठला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 349 अंकांची वाढ झाली आणि तो 82,135 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत आज 100 अंकांची वाढ झाली आणि तो 25,152 अंकांवर बंद झाला. पॅरिस इथं सुरू असलेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेत आज बॅडमिंटनच्या महिला एकेरीत पलक कोहलीनं सलामीच्या सामन्यात फ्रान्सच्या मिलेना सुरियूचा सलग 2 गेममध्ये पराभव केला. तर अव्वल मानांकित नितेश कुमारनं टोक्यो कांस्यपदक विजेत्या मनोज सरकारचा पराभव केला. अव्वल मानांकित टी मुरुगेसन हिनं रोझा मार्कोचा पराभव केला. तिरंदाजी स्पर्धेच्या वैयक्तिक गटात शीतल देवी हिनं मानांकन फेरीत दुसरा क्रमांक पटकावला, तर सरिताला 9व्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा होत आहे. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज नवी दिल्लीतल्या मेजर ध्यानचंद राष्ट्रीय मैदानावर ध्यानचंद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सर्वांनी आपापल्या रोजच्या कामातून वेळ काढून किमान 1 तास काढून आपल्या आवडीचा एक खेळ खेळावा असं आवाहन मांडवीय यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी क्रीडा दिनानिमित्त समाजमाध्यमांवर दिलेल्या संदेशात मेजर ध्यानचंद यांना अभिवादन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याप्रकरणी कुणालाही माफी नाही, कारवाई होणारच असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज बीड इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत बोलत होते. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल असं त्यांनी सांगितलं. पुतळा कोसळण्यामागची कारणं शोधण्यासाठी संयुक्त तंत्रज्ञ समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल घेतला. या समितीत बांधकाम अभियंते, IIT MUMBAI चे प्रतिनिधी तसंच नौदलाच्या प्रतिनिधींचा समावेश असेल. याखेरीज राजकोटमध्येच शिवरायांचा भव्य पुतळा नव्यानं उभारण्यासाठी देशातले नामवंत शिल्पकार, अभियंते, तज्ज्ञ आणि नौदलाचे प्रतिनिधी यांची तज्ज्ञ समिती नेमण्याचे आदेशही त्यांनी दिले.
MAHARASHTRA हे देशाचं विकास इंजिन असून गेल्या 2 वर्षात MAHARASHTRA चा जीडीपीतला वाटा सर्वाधिक आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सांगितलं. ते खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. आपलं सरकार रात्रंदिवस काम करत असून घरात बसून सरकार चालवता नाही येत, त्यासाठी जनतेशी संपर्कात राहिलं पाहिजे, असं ते म्हणाले. राज्याची 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था असून शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी राज्य सरकार उपाययोजना करत असल्याचं त्यांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर, वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा करणार प्रारंभ. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. भारतीय स्टार्टअप्सना जागतिक भांडवल सहजपणे उपलब्ध होण्यासाठी रोखे करार नियमन कायद्यात अर्थमंत्रालयाकडून सुधारणा. आणि शेअर बाजारात तेजी, सेन्सेक्स आणि निफ्टी सार्वकालिक उंचीवर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.